आणि आता पाहूया सविस्तर बातमीपत्र. भाजपचे माजी आमदार प्रकाश मेहतांनी विधानसभा निवडणूक लढण्याचे संकेत दिले. ते विधानसभा निवडणूक लढवणार असल्याची घोषणा त्यांनी केली. घाटकोपरच्या मेळाव्यात त्यांनी ही घोषणा केली आहे. प्रकाश मेहतांनी मेळाव्यात कोणाकडून निवडणूक लढवणार हे थेट स्पष्ट केलं नसलं तरी त्यांनी निवडणूक लढवण्याची तयारी दाखवली आहे. गेल्या काही काळापासून ते भाजपात नाराज आहेत. त्याचबरोबर त्यांचे उद्धव ठाकरेंसोबत चांगले संबंध आहेत. त्यामुळे त्यांना भाजपकडनं तिकीट मिळालं नाही तर ते इतर पक्षाकडनं निवडणूक लढवतात का याकडे लक्ष लागलेलं आहे. पूर्ण ताकदीनं विधानसभा लढणार असल्याचे मेहतांनी संकेत दिलेले आहेत. घाटकोपर पूर्वमधनं भाजपकडनं ते सहा टर्म आमदार राहिलेले आहेत. प्रमोद महाजनांच्या काळापासून भाजपात ते सक्रिय आहेत.
कधीही जीवनात कुठली संधी आली ना ती फट करून घेऊन टाकायची, त्याचा रिझल्टची पर्वा नाही करायची, काय होईल ते होईल रिझल्ट. आणि दुसरा शब्द सांगितलं की लक्ष्मी घरात आली आणि कुमकुम करायला लागली आणि तेव्हा तू सांगणार मी तोंड धुवून येतो. हे दोन वाक्य त्यांनी मला सांगितलं. पूर्णपणे जागरूक रूपानं प्रत्येक कानाकोपऱ्यात कुठूनही काही लिकेज होता कामा नये असा प्रयत्न करून विधानसभेचा उमेदवारासाठी रस्त्यावर उतरलोय. धन्यवाद.
ग्राफिक्सच्या माध्यमातून आपण बघतोय प्रकाश मेहता नेमके कोण आहेत. घाटकोपर पूर्वमधून भाजपकडनं सहा टर्म आमदार राहिलेले आहेत प्रकाश मेहता. प्रमोद महाजनांच्या काळापासून ते भाजपात सक्रिय आहेत. पूर्व उपनगरमधील प्रमुख गुजराती चेहरा. फडणवीस सरकारमध्ये गृहनिर्माण मंत्री म्हणून त्यांनी काम केलं. गृहनिर्माण मंत्री असताना त्यांच्यावर भ्रष्टाचाराचा आरोप होता. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत मेहतांना उमेदवारी नाकारण्यात आली. याच संदर्भातले आपण अधिकचे अपडेट्स घेणार आहोत. अक्षय कुडकेलवार आपले प्रतिनिधी आपल्या सोबत जोडले गेले आहेत आणि आपल्या प्रतिनिधींसोबत स्वतः प्रकाश मेहता सुद्धा उपस्थित आहेत. अक्षय,
आपल्यासोबत भाजपाचे नेते, त्यासोबतच सहा टर्मचे माजी आमदार प्रकाश मेहता आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. प्रकाश भाई, आज तुमच्या माध्यमातून तुमचा मित्रमंडळांचा मेळावा घेण्यात आला. जाहीर मेळाव्यात तुम्ही तुमची विधानसभा निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त केली आहे. गेल्यावेळी तुमचं तिकीट नाकारलं होतं, आता नेमकी काय रणनीती असणार आहे?
गेल्या वेळी तिकीट नाकारली होती हे खरं आहे. त्याच्यानंतर सातत्याने पाच वर्ष पक्षासाठी प्रत्येक स्तरावर जिथे सांगितलं तिथे काम करत राहिलो. अशाच पक्षाचं काम करत राहावं. परंतु लोकसभा पण इलेक्शन आली होती, मी तेव्हा नाही सांगितलं की मला लोकसभा लढायची आहे. विधानसभाची निवडणूक आहेत, समस्याचा आणि समाजाचा अनेक प्रश्न मार्गी लावण्याच्या दृष्टिकोनातून मित्रपरिवार, कार्यकर्ता आणि समाज यांचं म्हणणं आहे की तुम्ही परत आमदार झालेच पाहिजे. हे जरी त्यांची इच्छा असली तरी पक्ष त्यांच्या पद्धतीनं निकष ठरवून उमेदवार देत असतात. मी जर बोललोच नाही की माझी इच्छा आहे, मला लढायचं आहे, आणि कार्यकर्त्यांना आणि समाजाला पण एक निरोप द्यायचं होतं की मला लढायचं आहे एवढं मी सांगेन, पक्षाने विचार करावा, पक्ष जे विचार करतील त्या विचारावर आम्ही ठाम राहू.
अ, मात्र तुम्ही भाजपाचं एकोणीसशे पंच्याऐंशी पासनं का भाजपा पक्षाचं काम करता. वयाच्या सातव्या किंवा सहाव्या वर्षापासनं तू आमच्या माहितीनुसार तुम्ही राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं काम करतात. असं असतानाही पक्षाला कळावं ह्यासाठी तुम्हाला मेळावा घ्यायची काय गरज पडली?
नाही, याच्यासाठी मेळावा नाही घेतलाय. मेळावा आमच्या लोकसभेमध्ये जे पराभव झाला त्याच्या कारणामध्ये आमची नियोजन पद्धतीचा अभाव, त्याच्यामुळे आमचा पराभव झाला, अन्यथा इथून आमचा पराभव होण्याची कुठलीही शक्यताच नव्हती. कार्यकर्त्यांचा डिमोरलाइज, निवडणुकीत कम्युनिकेशन गॅप आणि नियोजनमध्ये काही असे विषयही लक्षात आले की जे आपण सुधार करण्याची आवश्यकता आहे.
आम्ही प्रत्येक स्तरावर, वॉर्डपासून जिल्हा स्तरापर्यंत आणि मुंबईमध्ये सुद्धा अनेक बैठकीचे दौर झालेत, महाराष्ट्रामध्ये सुद्धा अनेक बैठका झाल्यात. आम्ही दोन नेरेटिव्ह ओळखू शकलो नाही, मुस्लिम समाजाचं मतदान आणि दलित समाजाचा. संविधान हा विषय घेऊन ज्या पद्धतीने एक नेरेटिव्ह तयार करण्यात आलं त्याला वेळोवेळ उत्तर देण्यामध्ये आम्ही कुठेतरी कमी पडलो.
पण कोण कोण कमी पडलं, कुणाचं नियोजन कमी पडलं? कारण मिहीर कोटेचा हे निवडणुकीच्या रिंगणात स्वतः होते, पराग शाह यंत्रणा बघत होते, कोण कमी पडलं असं तुम्हाला वाटतं? तुम्ही देखील या ठिकाणी होताच ना.
असे आमच्यामध्ये कोणी प्रेसच्या समोर, टीव्हीच्या समोर जावं हा नेरेटिव्ह कळलं तोपर्यंत उशीर झाला होता. आणि आम्ही असे गाफील सर्व स्तरावर का राहिलो? आता ते राहिलो ते राहिलो आणि त्याचं एक ऑल इंडिया लेवलवर याची चर्चा पण झाली. कारण एक नेरेटिव्ह काय सांगितलं की मुस्लिमांचं आरक्षण जाणार आणि दलितांचंही आरक्षण जाणार.
प्रकाशभाई, तुम्ही म्हणता की आम्ही या ठिकाणी हारलोच नसतो जर योग्य समन्वय राहिला असता तर. तुमच्या माध्यमातून हा समन्वय नव्हता की तुम्हाला जर जबाबदारी दिली असती किंवा तुम्ही आमदार असतात, या ठिकाणचं नियोजनाची व्यवस्था तुमच्यावर दिली असती तर अधिक सोयीचं गेलं असतं, कारण तुमचा अनुभव पाहता एक तीस वर्ष तुम्ही नेतृत्व केलं या भागाचं.
पुन्हा एका व्यक्तीचा नियोजनावर निवडणूक अवलंबून नसते. नियोजनच्या टीममध्ये मी होतोच, त्यामुळे आता ह्याच्यामध्ये कुठल्या तरी एका व्यक्ती दोन व्यक्तीच्या नावावर आपण खापर फोडून योग्य करत नाही असं मला वाटते.